हा झटपट आलू मसाला पाव आहे, खूप पटापट बनवून होतो. एखाद वेळेस तर स्वयंपाकाला कंटाळा आला ना तर हा अगदीच 5 मिनिटाच्या आत बनवून तयार होणारा आलू पाव आहे. एकतर मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतो बाहेरून, मसालेदार आणि आतमध्ये मस्तपैकी चीजी. सो नक्की बनवून बघा. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ना चटपटीत असा आलू मसाला पाव कसा बनवायचा ते बघतोय. झटपट बनवून होतो, पटकन जर काहीतरी खायचं असेल, काहीतरी चटपटीत चमचमीत पटकन होणारी रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी इथे उकडलेला बटाटा मी घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे. हा मॅश करून घेऊयात. आता बटाटा छानपैकी मॅश करून झाला की आता नेक्स्ट स्टेप, आता आपण यामध्ये घालूयात धणेपूड 1 चमचाभर, सैंधव मीठ पाव चमचा आणि मसाला. सो हा मधुराज रेसिपीचा बॅडगी मिरची मसाला आहे, 1 चमचाभर. हा कुठून घ्यायचा लिंक खाली देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हॉट्सॲपवरही ऑर्डर करू शकता, दोन्ही नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. लाल तिखट घालून झालं की यामध्येच आपण घालूयात हिरवी मिरची बारीक चिरून, नसेल घालायची स्किप करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर खूप सारी आणि मीठ चवीनुसार. तर हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करूयात. आणि इथे हा आता आपला आलू मसाला बनवून तयार आहे. हवा तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रसही घालू शकता, पण मी काळं मीठ घातलेलं आहे त्यामुळे लिंबाचा रस वापरत नाही. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि आता हा पाव बनवण्यासाठी अर्थात इथे लादी पाव आहे आणि हा मध्ये कट करून घेऊयात. पाव कट करून झाला की याला चटणी लावायची. चटणीची रेसिपी, सँडविच चटणी वगैरे ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आता हे जे बटाट्याचा मसाला आपण करून घेतला हा यामध्ये स्टफ करूयात.
या बटाट्यावर अर्थातच चीज घालायचं. चीज घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. मोझरेला चीज मी इथे घेतलं आहे. चीज स्लाइस पण इथे तुम्ही वापरू शकता. थोडंसं प्रेस करायचं म्हणजे मग ते छान स्टफिंग टिकून राहतं. टोमॅटो, कांदा आणि ढोबळी मिरची. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता यावर. आता हे क्लोज करायचं आणि मस्तपैकी तव्यावर फ्राय करून घेऊयात. आणि आता इथे तवा गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आपण घालूयात बटर आणि हा पाव. हे छान भाजून घेऊयात एका बाजूने. थोडंसं बटर आपण वरही लावूया. आता हे खालच्या बाजूने हलकंसं भाजून झालं की हा पाव हलक्या हाताने उलटवून घ्यायचा, फ्लिप करून घ्यायचा. स्टफिंग बाहेर नाही आलं पाहिजे, सो हलक्या हाताने करणं गरजेचं आहे. हलकीशी ही बाजू पण भाजून झाली की उलटवून घ्यायचं. खूप भाजायची गरज नाही आहे. आणि थोडंसं लाल तिखट, म्हणजे ते दिसायला खूप छान दिसतं, आणि कोथिंबीर. पुन्हा हलकंसं टॉस करूयात. मस्त. आणि आपला हा आलू मसाला पाव बनवून तयार आहे. आता आपण हा काढून घेऊयात. मस्त, खूप भन्नाट दिसतंय हे मसाला पाव. आणि मुख्य म्हणजे झटपट बनवून तयार होतात, कुरकुरीत होतात एकदम चीजी, आणि ही चटपटीत मसाल्याची चव छान लागते. लवली. म्हणजे एखाद्या वेळेस स्वयंपाक करायचा कंटाळा आला, काहीतरी चटपटीत खायचं असेल, बटाटा उकडलेला असेल तर हे पटकन बनवून तयार होतं. पावभाजी पण करायची गरज नाही आहे. झटपट अगदी 5 मिनिटाच्या आत बनवून हा मसाला पाव क्रिस्पी कुरकुरीत तयार होतो. रेसिपी आवडली तर यूट्यूबवर Madhurasrecipe Marathila नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.